ढोलताशा आणि गणेश भक्तांचा उत्साह, विसरवाडीत गणपती विसर्जन सोहळा रंगला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. सातव्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणुकीत उत्साहात संपन्न. Navapur तालुक्यातील विसरवाडी येथे सातव्या दिवशी गणेश विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पडल्यात. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, या जयघोषात आणि ढोल ताशांच्या गजरात गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. मिरवणुकीला दुपारी दोन वाजता प्रारंभ झाला. पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून हा सोहळा अनुभवला. डॉल्बी डीजेऐवजी पारंपरिक ढोल ताशांच्या तालावर नृत्य करीत गणेश भक्तांनी उत्साहाने मिरवणूक काढली. गुलालाची उधळण, शिस्तबद्ध वाजंत्री आणि तालबद्ध नृत्यामुळे वातावरण रंगतदार झाले. या मिरवणुकीत सार्वजनिक श्रीराम गणेश मंडळ, जय अग्रेसन महाराज गणेश मंडळ, जाणता राजा गणेश मंडळ, ओम एकता गणेश मंडळ, जय अंबे गणेश मंडळ, जे एम सी सी गणेश मंडळ, शनी मंदिर परिसर गणेश मंडळ, रिद्धी सिद्धी गणेश मित्र मंडळ आदी मंडळांनी सहभाग घेतला. सर्व मंडळांनी शांततेत व पारंपरिक पद्धतीने बाप्पांचे विसर्जन केले. याप्रसंगी अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते आणि गणेश मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. गावातील प्रमुख मार्गावरून विसर्जन मिरवणुका पार पडल्यात. शिस्त आणि शांतता राखण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. रात्री सुमारे साडेदहा वाजेपर्यंत सर्व विसर्जन मिरवणुका पार पडल्यात. शेवटी सरपणी नदीपात्रात गणपतींचे विसर्जन करण्यात आले. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.